News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
तीन दिवस पेट्रोल पंप बंद राहणार. पेट्रोल डिझेल भरण्यासाठी नगर जिल्ह्यातील पेट्रोल पंपांवर वाहनधारकांची मोठी गर्दी. पेट्रोल डिझेल वाहतूकदार ही ट्रक चालकांच्या संपात सहभागी होणार असल्यानं पेट्रोल डिझेल टंचाईच्या भीतीनं नागरिक पेट्रोल घेण्यासाठी गर्दी करत आहेत. केंद्र सरकारने मोटर अपघात कायद्यात बदल करून त्यात सुधारणा केली आहे. या विरोधात देशभरातील वाहन चालकांमध्ये तीव्र असंतोष आहे. या कारणावरून देशभरातील वाहतूकदार आणि चालकांनी संप पुकारलाय. त्यात पेट्रोल डिझेल वाहतूक करणारे सहभागी झाले आहेत. हे आंदोलन किती दिवस चालते हे निश्चित नाही. त्यामुळे पेट्रोल आणि डिझेल याचा पुरवठा होणार नाही. यामुळे एक दोन दिवसात मोठ्या प्रमाणात इंधनाची टंचाई निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेत नागरिक मोठ्या प्रमाणात पेट्रोल डिझेल खरेदीसाठी गर्दी करत असल्याचं चित्र अहमदनगर जिल्ह्यात दिसून येत आहे. सकाळपासूनच पेट्रोल पंपवर मोठी गर्दी दिसून येत आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.